नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिवस भाषण. A good education can change anyone, but a good teacher can change everything. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. वरील ओळीवरून आपल्याला कळते, चांगले शिक्षण एखाद्याला बदलू शकते, परंतु चांगला शिक्षक कुणालाही बदलू शकतात. कारण शिक्षकच समाज बदलण्यासाठी व घडवण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात. गुरु माझी माता, गुरु माझे पिता, गुरु माझी माता, गुरु माझे पिता, नको मज आता कुणी लागता. यावरून आपल्याला ज्ञान होते की गुरुचे स्थान परमउच्च आहे. गुरु जर आई व वडील दोघांच्या स्थानावर असतील तर आपल्याला कोणाचीही गरज लागत नाही. ज्ञानाचा अखंड स्रोत म्हणजे गुरु. माझ्या गुरूंना माझे वंदन. 5 सप्टेंबर शिक्षक दिन हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो आणि आपण गुरूंचे पूजन शिक्षक दिनाला करत असतो. आजही मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजनांची मी ऋणी राहील. सर्वप्रथम त्यांना माझा प्रणाम. शिक्षक हे असे व्यक्तिमत्व असते की ते आपल्याला शिकवतात, घडवतात व अखंड जीवनाची गुरुकिल्ली देतात. म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान न देता खऱ्याखुऱ्या जीवनात येणाऱ्या संकटांवर मात करत कसे जगावे याचे ज्ञान शिकवत असताना विविध उदाहरणांद्वारे ते आम्हाला देत असतात. पण आपण शाळेत असताना त्याकडे दुर्लक्ष करतो व प्रत्यक्षात जेव्हा कठीण प्रसंगांना सामोरे जातो तेव्हा कळते की माझे गुरु, माझे शिक्षक खरंच सांगत होते. म्हणजेच अनुभवाची शिदोरी आपल्याजवळ असताना देखील आपण डिजिटल रूपी फास्ट फूडकडे आकर्षित होत असतो व ज्ञानाच्या अखंड स्रोताला आपण मुकतो. अज्ञानाच्या आजाराला ज्ञानाचा काढा देणारा माझा गुरु असतो खरा कल्पतरू, असतो खरा कल्पतरू. म्हणजेच फक्त शिक्षण दिनाला आपण गुरुचे पूजन करतो, परंतु गुरुची महिमा अगाध आहे, ती न संपणारी आहे. म्हणून गुरूंना वंदन करण्यासाठी विशेष दिवसांची गरज असावी असे नव्हे. आई वडिलांनंतर गुरुच सर्व काही असतात. म्हणून दररोज शिक्षकांना स्मरून दिवसाची सुरुवात करावी, म्हणजे आपण नक्कीच यशस्वी होणार. शिक्षक हे पृथ्वीतलावरील आईवडिलांनंतर येणारे असे व्यक्तिमत्व असते की ज्याला विद्यार्थी पुढे गेलेला आवडतो. विद्यार्थी माझा साहेब झाला तरी मला चालेल, यात माझाच विजय असेल असे अभिमानाने शिक्षक सांगत असतात. यावरून शिक्षकांचे विचार किती उच्च आहे व आपल्याला जीवनात उच्च जाण्याची उमेद देणारे आहे हे कळते.
म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, जे जे आपणासी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. अशी उदात्त भावना सर्वांकडे नसते. ती असते फक्त ज्ञानाचा सागर अखंड असलेल्या शिक्षकांकडे. आणि म्हणून आपणही या विशाल सागरागत मन असलेल्या शिक्षकांपासून कधीही दूर जायला नको. शिक्षकांना खरे तर आठवण्याची गरजच लागत नाही. जीवनातील प्रत्येक प्रसंगात ते आपल्याला आठवत असतात. फक्त त्यांचा आदर मनात कायम ठेवावा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी माझा जन्मदिवस साजरा न करता शिक्षक दिन साजरा करा, जेणेकरून सर्व शिक्षकगणांचा तो सन्मान असेल, या उदात्त भावनेने त्यांनी आपले विचार प्रकट केले. अशा उदात्त भावनेचा मी देखील सन्मान करते व ज्ञानाच्या अखंड सागराला कधीही न विसरण्याचा मी संकल्प करते. शेवटी एकच सांगेल, गुरुविना न मिळते ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. धन्यवाद.